आज मी बनवत आहे खूपच टेस्टी, सगळ्यांची आवडीची उडदाची वरण. सगळेच आवडीने खातात. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूयात वरण बनवण्यासाठी. त्यासाठी मी येथे एक वाटी इतकी उडदाची वरण घेतलेली आहे. त्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक वाटीसाठी मी 2 वाटी येथे पाणी घातलेले आहे. त्याचबरोबर थोडीशी हळद आणि 1 चमच इतकं तेल घालून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि 4 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. आपण नॉर्मल कोणतीही वरण ठेवलं तर 3 शिट्ट्या देतो, पण उडदाची वरण शिजायला थोडं जास्त वेळ लागतो, त्यामुळे 4 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. आता मस्तपैकी डाळ शिजलेली आहे, बघू शकता. त्याचबरोबर याला थोडंसं मऊ करून घेऊयात, घासून घेऊयात. मी येथे थोडंसं मीठ घालून याला आणखीन थोडंसं फिरवून घेत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर मी चिंच कोळून ठेवले होते. चिंचेचं पाणी 2 वाटी इतकं मी चिंचेचं पाणी घेतले होते, ते आता यामध्ये घालायचं आहे. भेटलीच तर हिरवी चिंचेचं घातला तर खूपच छान होईल वरण. मला हिरवी चिंच भेटलेली नाही, मी घरात जी अवेलेबल होती त्यापासूनच बनवलेली आहे. आता याला छानपैकी मिक्स करून घेऊयात. आता डाळीला तडका देण्यासाठी सुरुवात करूयात. मी येथे एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमच इतकं मी ऑइल घालत आहे. त्याचबरोबर ऑइल गरम झाल्यानंतर येथे थोडेसे मोहरी घालत आहे. मोहरी तडतडून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं जिरा घालत आहे. त्याचबरोबर अद्रक लसणाचा पेस्ट घालत आहे. याला छानपैकी परतवून घेऊयात. अद्रक लसूण छानपैकी परतवून झाल्यानंतर याला ब्राऊन असा कलर आल्यानंतर आपल्याला इथे थोडंसं कढीपाला घालत आहे. याला देखील मिक्स करून घेऊयात. खूपच टेस्टी आणि अप्रतिम अशी ही डाळ बनवून रेडी होते. एक भाकर जेवणारा माणूस देखील 2 भाकरी नक्की जेवल. त्याचबरोबर मी इथे हिरव्या मिरच्याचा ठेचा घालत आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखट पण यूज करू शकता. आता त्याला मिक्स करून घेऊयात. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा व त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता मी येथे थोडंसं मसाले घालत आहे, गरम मसाला आणि घरकुल मसाला घालत आहे. आता त्याला मिक्स करून घेऊयात. ते छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर आपण जे डाळ शिजवून ठेवलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर मी येथे थोडीशी कोथिंबीर घालत आहे. छानपैकी उकळी देऊन घ्यायचं आहे. मस्त डाळ बनवून रेडी होते. तर मग माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तुमचे कमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे कमेंट्समध्ये नक्की सांगा कशी वाटली ती रेसिपी.